तुम्हाला सुद्धा शरीरावरती कुठेही गाठ झाली असेल तर अशी भीती वाटते का की ती कॅन्सरची आहे? तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अनेक लोकांच्या शरीरावरती गाठी होत असतात, जसे की हातावर, पायावर, डोक्यामध्ये, पाठीवर, पोटावर, मानेच्या मागे आणि स्त्रियांच्या स्तनामध्ये. तर पेशंट घाबरून जातो की मला कॅन्सर तर नाही झाला. पण व्यवहारामध्ये आपण बघतो की मॅक्सिमम ज्या गाठी असतात त्या साध्या स्वरूपाच्या असतात, जसे की चरबीची गाठ, घामगंडाची म्हणजेच केस्तोड सारखी गाठ किंवा डोक्यामध्ये होणारी किंवा डोळ्याच्या वरती होणारी डर्मॉइड सिस्ट आणि लेडीज यांच्या स्तनामध्ये होणारे वीस ते तीस हे जर वयोगट असेल तर मॅक्सिमम चान्सेस त्याचे साधी गाठ असण्याचे, म्हणजे त्याला फायब्रोएडेनोमा आमच्या भाषेमध्ये आम्ही त्याला म्हणतो. तर अशा प्रकारच्या ह्या साध्या गाठी मॅक्सिमम लोकांना असतात. या व्यतिरिक्त, या उलट जर पेशंटला एखादी गाठ झाली आहे आणि तिची वाढ एकदम झपाट्याने होत आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये पेन हा आहे तो नाही नाही आहे किंवा कमी प्रमाणात आहे आणि त्यानंतर एकदम झपाट्याने त्याच्यामध्ये वाढ होत आहे किंवा तीव्र स्वरूपाचा होत आहे, त्या गाठीचा आकार हा वेडावाकडा आहे, तर ती कॅन्सरची गाठ असू शकते. पण डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी तपासणी केल्यावरती मॅक्सिमम गाठी ह्या साध्या निघतात. आणि जर त्याचं अजून आपल्याला निदान करायचं असेल तर पुढील तपासण्या सुद्धा दिलेल्या आहेत, जसे की त्या गाठीची आपण सोनोग्राफी काढू शकतो किंवा सुई टाकून तपासणी करू शकतो किंवा सिटी स्कॅन काढू शकतो, एक्सरे काढू शकतो किंवा एम आर I सुद्धा काढू काढू शकतो. आणि जरी आपल्याला आपल्या निदानावरती शंका आहे तर ती गाठ काढून आपण तपासणीला पाठवू शकतो. गाठ तपासणीहून काढल्यानंतर तिचं गाठ काढल्यानंतर तिची तपासणी केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ती गाठ कश कोणत्या प्रकारची आहे. आणि जर सपोज ती गाठ कॅन्सरचीच निघली तर आपल्याला पुढील उपचार त्यावरती घेता येईल.